नमस्कार, चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहात सेल रेफरन्स. सेल रेफरन्स काय आहे, त्याचे किती प्रकार आहेत हे आपण पाहणार आहोत. सर्वसामान्यपणे आपण लिहितो की हे A5, समजा हे A5 आहे, मग हे A5 काय आहे, तर हे A5 असं आहे की ए कॉलम आहे, ए हा कॉलम आहे आणि 5 नंबरची रो आहे. ह्या दोन्हींनी मिळून हा सेल A5 नावाने ओळखला जातो आणि म्हणूनच सेलला संदर्भ आहे, म्हणून सेलला संदर्भ आहे. तर हा सेल एक विशिष्ट प्रकारचा जसा ॲड्रेस आहे, तर त्या ॲड्रेसमुळे त्याला ओळखलं जातं. आणि वर्कबुकमधील प्रत्येक सेल हा बाय डिफॉल्ट रिलेटिव्ह रेफरन्स असतो, बाय डिफॉल्ट रिलेटिव्ह रेफरन्स असतो. तर सेलचं थोडक्यात असं व्याख्या अशी केलेली आहे, जेव्हा सेल संदर्भ स्प्रेडशीटमधील सेलचा संदर्भ घेतो, जेव्हा सेल संदर्भ स्प्रेडशीटमधील सेलचा संदर्भ घेतो तेव्हा तो ओळी आणि स्तंभांच्या बाजूने, ओळी आणि स्तंभांच्या बाजूने एका सेलपासून दुसऱ्या सेलपर्यंत, एका सेलपासून दुसऱ्या सेलपर्यंत फॉर्म्युला किंवा फंक्शनवर आधारित असू शकतो, फॉर्म्युला किंवा फंक्शनवर आधारित असू शकतो. तर हे कदाचित आपल्या डोक्यावरून गेलेले आहे, घाबरू नका किंवा काळजी करू नका. आपण आता हे पाहणारच आहोत, हा सेल रेफरन्स काय आहे ते पाहणार आहोत आणि संपूर्णपणे पाहिल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे कळलेलं असेल की हा सेल रेफरन्स काय आहे. चला तर आपण आता वर्कबुकमध्ये ओपन करूया.
सेल संदर्भ किंवा सेल रेफरन्स. हा सेल रेफरन्स तीन प्रकारचा असतो पहा, रिलेटिव्ह रेफरन्स, अब्सॉल्यूट रेफरन्स आणि मिक्स्ड रेफरन्स. तर याचे जसे प्रकार वेगवेगळे आहेत तसे इथे दाखवले पहा. इथे एक डायलॉग बॉक्स आलेला आहे आणि त्यात तिथे 250 लिहिलेले आहेत आणि तो डी कॉलम आहे आणि 5 नंबरची रो आहे, म्हणून याचा इथं रेफरन्स घेतलेला आहे D5. म्हणजे रिलेटिव्ह रेफरन्स कसा असतो तर तो असा असतो D5, म्हणजे त्याला मागे पुढे असं काहीही नसतं. अब्सॉल्यूट रेफरन्स हा असा असतो. हे पहा, इथं डॉलर साईन लागले, डीच्या पुढे पण डॉलर साईन लागले आणि 5च्या पुढे पण डॉलर साईन लागले, तर हा अब्सॉल्यूट रेफरन्स म्हटलं जाते याला. मिक्स्ड रेफरन्स हा दोन प्रकारचा आहे. पहिल्या प्रकारामध्ये पहा, इथे डीच्या पुढे डॉलर लागला आहे, म्हणजे डी काय आहे कॉलम आहे, डी काय आहे कॉलम आहे, तर त्या डीच्या पुढे डॉलर लागला आहे. पण 5 ही रो आहे, त्या 5 ह्या रोच्या पुढे डॉलर लागलेला नाही. दुसऱ्या उदाहरणामध्ये पहा, दुसरा प्रकार काय आहे पहा मिक्सचा, डीच्या पुढे डॉलर लागलेला नाही पण ओळीच्या पुढे म्हणजे 5च्या पुढे डॉलर लागलेला आहे, म्हणून याला मिक्स रेफरन्स म्हणतात. एका ठिकाणी कॉलमला डॉलर लागला, दुसऱ्या ठिकाणी ओळीला डॉलर लागलेला आहे. तर असे ह्या रेफरन्सचे प्रकार आहेत आणि त्यातील एक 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 आपण पाहणार आहोत आजच्या या अध्यायामध्ये. तर सुरुवात करूया रिलेटिव्ह रेफरन्सनी. इथे एक टेबल घेतलेले पहा, मंथ आहेत जानेवारी ते जून, टोटल इन्कम आहे, टोटल एक्सपेन्स आहे आणि हे नेट इन्कम आहे, हे नेट इन्कम आहे. तर आता आपल्याला नेट इन्कम काढायचं आहे. तर ते नेट इन्कम काढताना आपण इक्वल टू साईन देऊया आणि इथे सरळ फॉर्म्युला लावणार आहे आपण, इथे सरळ फॉर्म्युला लावणार आहे. तर B3 minus आपल्याला नेट इन्कम काढायचं आहे C3 आणि एंटर, हे आलं आपलं उत्तर. आता आपण नेहमीच्या पद्धतीप्रमाणे काय करतो, एका ठिकाणी आपण फॉर्म्युला लावला की तो पुढे ड्रॅग करतो म्हणजेच कॉपी करतो. तर त्याप्रमाणे आपण ड्रॅग करूया, कॉपी करूया.
तर आता इथे हा D3 sale आहे, D3 sale आहे. ह्या D3 सेलनी काय केलं की मागच्या दोन सेलचा रेफरन्स घेतला, मागच्या दोन सेलचा रेफरन्स घेतला. तो काय, B3 वजा B3 मधून C3 वजा केला आणि असं उत्तर आलं त्याच्यात. तर मग पुढच्या सेलमध्ये गेलो, D4, हा D4 sale आहे. ह्या D4 सेलमध्ये काय केलं, ह्या D4ने काय केलं की मागच्याने काय केले, आपल्या बाजूच्या मागच्या दोन सेलमध्ये वजाबाकी केलेली. मग ह्या D4ने पण त्याचंच अनुकरण केलं, आणि आपल्या बाजूला मागे असलेल्या दोन सेलची वजाबाकी केली. म्हणून B4 मधून C4 वजा केले आणि इथे उत्तर काढलं. तसेच हे पुढचे सेल असेच झालेले आहेत की ह्या सेलनी काय केलं की ह्या D4ने काय केले, C5 काय म्हणतोय, हा D4ने काय केले, आपल्या मागच्या दोन सेलची वजाबाकी केली, दोन सेलची. तर मग आपणही तेच करायचे, त्यांनी केले तसेच आपल्यालाही करायचे. मग त्यांनी B5 मधून C5 वजा करून इथे उत्तर काढलेले. तर अशा प्रकारे प्रत्येक सेल हा मागच्या सेलचा रेफरन्स घेऊन त्याप्रमाणे इथे उत्तर काढत आहे. तर याला म्हणतात रिलेटिव्ह रेफरन्स. मागच्याचं रिलेशन पाहून आपण पुढचा त्याप्रमाणे काम करतो. तर असं हे रिलेटिव्ह रेफरन्स आहे. पुढे जाऊया आपण. पुढे आला आपला अब्सॉल्यूट रेफरन्स. आता हा अब्सॉल्यूट रेफरन्स आपल्याला चांगल्या प्रकारे समजावून घेतला पाहिजे किंवा काळजीपूर्वक ऐका, ध्यान देऊन ऐका, तरच आपल्याला हा रिलेटिव्ह अब्सॉल्यूट रेफरन्स कळणार आहे. तर ह्या अब्सॉल्यूट रेफरन्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे आहे काय नेमकं, ग्रँड टोटल पर्सेंटेज काढायचं आहे आपल्याला आणि इथे नावं दिलेत. तर इथे एक विषय घेतला आहे, विद्यार्थी समजा हे त्यांचा एक विषय घेतला आहे जो 100 मार्काचा विषय आहे आणि ह्या विद्यार्थ्यांनी मिळवलेले मार्क त्यांच्या नावासमोर आहेत. आता आपल्याला पर्सेंटेज काढायचे. आता आपण इथे एकच विषय घेतलाय म्हणून तुम्हाला कदाचित वाटत असेल इथे पर्सेंटेज सरळ सरळ दिसतंय आम्हाला, पण नाही, आपण हे उदाहरण घेतले अब्सॉल्यूट रेफरन्स समजून घेण्यासाठी. तर आता आपल्याला पर्सेंटेज काढायचे. पर्सेंटेज काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इक्वल टू काय, 85 म्हणजे B4, B4 divided by, हां, B4 divided by काय करायचे 100 म्हणजेच B3, B4 divided by B3 आणि हे आलं आपलं उत्तर. आता हे उत्तर आलं, हे बरोबर आहे, 85%, 100 पैकी 85 म्हणजे 85% आलं. आता आपण पुढे जाऊया जरा, ड्रॅग करणारे आपण हे ड्रॅग केलं. आता इथे उत्तर काय बरोबर आलेलं दिसत नाही. आपण नेहमीप्रमाणे ड्रॅगच केला की नाही, इथं कॉपीच केला हा फॉर्म्युला, तर इथं उत्तर काय बरोबर आलेलं नाही आहे. पुढे जाऊया जरा, पुढे तर अजून बिकट परिस्थिती दिसते पहा. ह्या 45चं पर्सेंटेज किती आले, 45 मार्क मिळालेत 100 पैकी, त्याचं पर्सेंटेज किती आले 180. ह्या 95चं पर्सेंटेज आले 211. त्यातल्या त्यात हा बरा आहे, कारण याला याने भागलेलं आहे, याला याने भागलेलं आहे असं दिसतंय, त्यामुळं हा जवळपास आलेला आहे. तर चला आपण पाहूया आता इथे काय झालेलं आहे आपल्याला. इथे उत्तर बरोबर आलं आपलं 85%. इथे काय झालं, इथे काय केलं आपण B4 म्हणजे हा B4 भागिले B3 असं केलेलं आहे आपण. आता इथे काय केलंय पहा, B5 भागिले B4, इथेच चुकले पहा, B5 भागिले B4 असं केले, कारण ह्या सर्व विद्यार्थ्यांचे मार्क्स हे 100 पैकी आहेत. मग 100 पैकी जर तुम्हाला उत्तर काढायचं असेल किती टक्के, तर 100नीच भागलं पाहिजे. पण इथे काय केले, B5, हा B5 जो आहे याला B4ने भागले, B4ने भागले म्हणजे हा जो C5 जो सेल आहे ह्या सेलनी रेफरन्स घेतला मागचा, रेफरन्स मागचा घेतला म्हणजे यांनी काय केले की ह्या B4 ला भागिले B3 केलं. मग त्यांनी ह्या 5 नंबरवाल्या C5ने तेच केलं की B5ला B4ने भागलं त्यांनी. तर असं करत हे सगळे सेल मध्ये आले. तसंच पहा, B11, हा B11 आहे, B11ला B10ने भागले, त्यामुळं हे असे पर्सेंटेज आलेत आणि हे चुकीचे आहे, कारण आपल्याला 100 पैकी पर्सेंटेज काढायचं आहे, 100 पैकी पर्सेंटेज काढायचं ह्या प्रत्येकाचं, लक्षात घ्या, 100 पैकी पर्सेंटेज काढायचे प्रत्येकाने, म्हणजेच आपल्याला 100नी ह्या प्रत्येकाला भागलं पाहिजे.
तर आता आपण इथे काय करणार आहोत, हे जे आहे तर हा B3 sale आहे हा फिक्स करणार आहोत. इथे जे आपण B3 sale मांडलाय ना हा फिक्स करणार आहोत. तर तो फिक्स करण्यासाठी काय करणार, कर्सर तिथे नेला आणि कीबोर्डवर F4 दाबला. F4 press केल्याबरोबर दोन डॉलर साईन आलेत पहा. बीच्या पुढे डॉलर साईन लागले म्हणजे बी हा कॉलम आहे त्याला डॉलर साईन लागले आणि 3 ही रो आहे, 3 ही रो आहे, तर त्या 3च्या पुढे पण डॉलर साईन लागले. म्हणजे थोडक्यात काय केलं, हा सेल फिक्स केला आहे किंवा लॉक केला आहे असं म्हणा. हा सेल लॉक केला आहे. तर आता हा सेल लॉक केला आणि एंटर दाबला. एंटर दाबल्यानंतर आपण आता परत ड्रॅग करणार आहोत. कॉपी करायचं ना फॉर्म्युला आपल्याला. आता ड्रॅग केलं तर उत्तर बरोबर आलेलं दिसते. हे पहा, आता इथे 25चं 26 आलं होतं, तिथे किती येते पहा, 25% आलं बरोबर. हे पुढचे पण बरोबर येतील. तर अशा प्रकारे हे ॲब्सोल्यूट रेफरन्स आपण पाहिलेलं आहे. याच्यात काय केलं आपण पाहिलं ना की आपल्याला एकाच सेलनी, एका सेलमध्ये असलेल्या जी जी काय फिगर आहे त्या फिगरनी ह्या सगळ्यांना भागायचं होतं आणि ते भागायचं होतं म्हणून आपल्याला तो सेल फिक्स करावा लागला किंवा तो सेल लॉक करावा लागला. तर याला आपण ॲब्सोल्यूट रेफरन्स म्हणतो. आता तुम्हाला असं वाटेल, कदाचित असं वाटेल की ह्या 85ला ह्या 100ने भागल्यावर 85% आलं कसं? तर आता तुम्हाला इथे दाखवतो मी. 85 डिवायडेड बाय 100. आता याचं उत्तर काय येते तुम्ही पहा. हे आलं 0.85. आता हा सेल काय आहे, आपण इथे होम मेनूमध्ये जाऊया. हा सेल काय आहे तर इथे दाखवले पहा, जनरल आहे हा सेल. हा सेल पण जनरल आहे.
आता इथले सेल काय आहेत पहा, इथलं सेल काय आहे, पर्सेंटेज आहे. तर हा नंबर ग्रुप आहे होम मेनूमधील, यामध्ये आपण कॉलम किंवा रो असे फॉर्मॅट करत असतो. तर ते फॉर्मॅट करणं म्हणजे नेमकं काय, तर आता आपण ह्या याच्या अनुषंगाने पाहूया. इथे जनरल आहे, इथे ड्रॉपडाऊनवर क्लिक केलं, इथे अनेक ऑप्शन्स आहेत, त्यापैकी आपल्याला फक्त पर्सेंटेज पाहायचं आहे. तर आता पर्सेंटेजवर मी क्लिक केलं, हे सिलेक्ट केलं होतं आणि पर्सेंटेजवर क्लिक केलं म्हणून हा कॉलम पर्सेंटेजचा झाला. आता इथं पर्सेंटेज दिसते, बाजूच्या कॉलममध्ये केलं तर क्लिक केलं तर जनरल दिसते. हा पर्सेंटेजचा झाला, हा इथपर्यंत आपण पर्सेंटेजचा झाला, याच्या खाली पाहिलं तर तो पर्सेंटेज नाही आहे. तर एवढा पर्सेंटेज केला आणि म्हणून ते उत्तर 85 आले. हा कॉलम पर्सेंटेजचा केलेला आहे म्हणून उत्तर पर्सेंटेजमध्ये आलं ते. तर आता इथे एकदा करून पाहू आपण. इक्वल टू B4 divided by B3 हे असं आलं पहा. तर कन्फ्युजन राहू नये, काही लोकांना ते कन्फ्युजन होऊ शकते. 85 डिवायडेड बाय 100 केल्याने काय हो, असं उत्तर 85% कसं आलं, म्हणून मी खुलासा केला आहे फक्त, बाकी काही नाही आहे. आता हे ॲब्सॉल्यूट रेफरन्स पाहून झाला. आपण ॲब्सॉल्यूट रेफरन्समध्ये एक सेल, जर एक सेलचा रेफरन्स सगळ्यांना लागू पडत असेल, सगळ्या इतर सेलना किंवा यांना कॉलमला, तर आपण तो सेल फिक्स करतो आणि त्या इतर सगळ्यांशी त्याचा संबंध जोडतो. तर हा आहे ॲब्सॉल्यूट रेफरन्स. आता आपण मिक्स रेफरन्स पाहणार आहोत. आता मिक्स रेफरन्समध्ये मल्टिप्लिकेशन टेबल घेतलेले आहे, गुणाकाराचं टेबल घेतलं आहे. कॉलम हेडर म्हणजे हे कॉलम आहेत, हे कॉलम आहेत ना, ह्या कॉलमचे हेडर आहे, हे कॉलम आहेत. आणि रो हेडर, ह्या रो आहेत, ह्या रो आहेत, ह्या रोचं हे हेडर आहे. तर असं हे टेबल बनवले. तर आता आपल्याला मिक्स रेफरन्स पाहायचा आहे, म्हणून आपण इथे इक्वल टू साईन देऊ. आणि काय करायचं आहे आपल्याला, मल्टिप्लिकेशन टेबल आहे ना, म्हणूनच गुणाकार करायचा आहे. तर हा 10, ह्या 10ने आपण ह्या सगळ्यांना गुणणार आहोत, ह्या 10ने आपण सगळ्यांना गुणणार आहोत. तर त्याप्रमाणे इक्वल टू B5 into B5 into 1 enter, उत्तर बरोबर आलं. आता आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण हा फॉर्म्युला पुढे ड्रॅग करणार आहोत. हा ड्रॅग केला, ह्या 20ने 1ला गुणल्यावर किती येणार, 30ने 1ला गुणल्यावर किती यायला पाहिजे, पण इथे उत्तर अगदी भयानक आलेली आहेत. तर हे का झालं, हे का झालं असं? तर इथे हे फिक्स आहे, हे फिक्स आहे म्हणजे काय फिक्स आहे, कॉलम फिक्स आहे, हा कॉलम फिक्स आहे आणि याच्यातल्या रो मात्र फिक्स नाहीत. 10ची रो फिक्स नाही आहे, 20ची रो फिक्स नाही आहे, 30ची रो फिक्स नाही आहे. तर ह्या यांच्या रो फिक्स नाही पण कॉलम मात्र फिक्स आहे. मग आता आपल्याला काय करावं लागेल, इथे हा B5 जो कॉलम आहे इथे कर्सर आणला, F4 दाबलं. आता F4नी हा फिक्स झाला, हा फिक्स झाला. काय फिक्स झाला तर आपल्याला B हा कॉलम आहे, B हा कॉलम आहे, हा कॉलम फिक्स करायचा आहे, पण रो मात्र फिक्स करायची नाही. रो आपल्याला हा खालच्या रोला आला तर तो त्या रोनी याला गुणायचं आहे. तर आत्ता आपण काय केलं, इथे हा B5 आपल्याला कॉलम B5 आहे, हा कॉलम फिक्स करायचा आहे, पण रो फिक्स करायची नाही, म्हणून रोच्या पुढचा आपण डॉलर काढून टाकला आणि एंटर केलं. आता आपण हा ड्रॅग करणार आहोत फॉर्म्युला. आता ड्रॅग केला तरी आपला फॉर्म्युला बरोबर आला नाही. मग आता हा कॉलम फिक्स केला आपण, अजून काय राहिलं तर यांनी ह्या सगळ्यांना गुणायचे, ह्या एकने ह्या सगळ्यांना गुणायचे, म्हणजे एक हा फिक्स पाहिजे, एक हा फिक्स पाहिजे. म्हणून आपण इथे हे फिक्स करूया.
आपण पहिल्यांदा असं करूया, हा सी पूर्ण फिक्स करूया. हा पूर्ण फिक्स केला आणि हां आता एंटर करूया. आता काय होते पाहूया. उत्तर बरोबर यायला लागलं. हां, उत्तर बरोबर आलं. आता इथपर्यंत ठीक आहे, पण आपल्याला हे कॉलममध्ये उत्तर आलं, इकडे ओळीत पण जायचं आहे आपल्याला, ओळीत पण उत्तर बरोबर आलं पाहिजे, कारण हा 10 B5 हा ह्या सगळ्यांना गुणत जाणार आहे आणि त्याचं उत्तर त्या त्या कॉलम सेलमध्ये काढणार आहे. तर आता आपल्याला हा ड्रॅग करायचा आहे, हा ड्रॅग करायचा आहे. इथे उत्तर फक्त 10 10 10 10 असंच आलं. पाहता याला कारण काय झाले की इथे हा पहिला B5 हा फिक्स आहे तोपर्यंत ठीक आहे, पण C5 मध्ये C column पण फिक्स झालाय, C column पण फिक्स झालाय आणि रो पण फिक्स झालेली आहे. म्हणून इथे जे उत्तर आले तेच पुढे पुढे आलं, कारण कॉपी केलेलं आहे. तर आता आपल्याला काय करावं लागेल, इथं कॉलम आपल्याला फ्री करायचा आहे. इथे ह्या कॉलममध्ये आलं, ह्या कॉलममध्ये आलं, ह्या कॉलममध्ये आलं, ह्या कॉलममध्ये आलं. तर कॉलम फ्री राहायला पाहिजे, कॉलम लॉक नाही करायचा. तर इथे आपल्याला कॉलम लॉक नाही करायचा, तर इथे आपल्याला परत परत इथे जावं लागेल. तर अशा प्रकारे कॉलम आपण लॉक नाही केला, फक्त रो लॉक केलेले आणि एंटर केलं. आणि आता आपण करून पाहूया, उत्तर बरोबर आलं. आता आपल्याला हे पाहायचंय की ह्या 40ने 4ला जर गुणलं तर इथे 160 उत्तर आलं पाहिजे. ह्या 50ने ह्या 5ला गुणलं तर इथे 250 उत्तर आलं पाहिजे. तर तसं ते येतंय का पाहूया आपण. हे ड्रॅग केला पूर्ण फॉर्म, तर हे 250 आलं, 5 5 25 50 आलं, 4 चोक 16 160 आलं. तर अशा प्रकारे आपण हा मिक्स रेफरन्स पाहिला. ह्या मिक्स रेफरन्समध्ये आपण काय केलंय पहा. आता थोडं आपण इथे जाऊया, फॉर्म्युलामध्ये जाऊ आणि शो फॉर्म्युला असं म्हणू. तर इथे काय केलेलं आहे पहा. आता आपण ह्या पहिल्या कॉलममध्ये काय केलंय, हा बी हा कॉलम फिक्स केला, B5 ही रो फिक्स केली नाही. इथं सी हा कॉलम फिक्स नाही केला, परंतु 4 नंबरची रो मात्र फिक्स केली. तर हे जेव्हा ह्या कॉलम पुरतं राहतं तेव्हा पहा हा C4 कायम आहे इकडे आणि ह्या B5 B6 म्हणजे अशी ओळ ह्या बदलत गेल्या, ओळी बदलत गेल्या, म्हणजे 5 6 7 8 9 अशा ओळी बदलत गेल्या. बी कॉलम मात्र फिक्स राहिला. इथे सी कॉलम बदलत गेले, सी कॉलम बदलत गेले आणि ओळ मात्र फिक्स राहिली. तर असं झालेलं आहे. आता आडव्या ओळीला आपण काय पाहिलं की इथे B5 B6 B7 असं बदलत गेलं, पण D4 मात्र कायम राहिला. ह्या डी मध्ये, डी कॉलममध्ये हा D4 कायम राहिला, इथे E4 कायम राहिला. तर असं हे ओळी आणि कॉलम फिक्स आपल्या सोयीनुसार करा, आपल्याला जे अपेक्षित उत्तर आहे त्यानुसार आपण ते ओळी आणि कॉलम फिक्स करत असतो. याला मिक्स रेफरन्स म्हणतात. याच्यात तुम्हाला तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, हा B5 आहे, याच्यातले दोन्हीही आपण लॉक केले नाहीत, एक लॉक केला एक मोकळा सोडला. ह्या C4 मधला फक्त ओळ लॉक केली आणि कॉलम मोकळा सोडलेला आहे, म्हणजे कॉलम बदलत जायला हरकत नाही असं. म्हणजे सी कॉलमचा डी झाला, ई झाला, एफ झाला आणि जी झाला, पण ओळ मात्र ही सी एस 4 नंबरचीच ओळ राहिली, 4 नंबरचीच ओळ राहिली. जेव्हा इथं हा इकडे ही ओळ बदलली, ही ओळ बदलली, B6 झाली ओळ अशी, तेव्हा तो काय केलं, B6ला पण परत 4नीच गुणलं गेलेले आहे. त्यामुळं हे उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. आता आपण हे काढून टाकू. तर अशा प्रकारे आपण हा रेफरन्स पाहिला, रिलेटिव्ह रेफरन्स, ॲब्सॉल्यूट रेफरन्स आणि मिक्स रेफरन्स. तर आजचा चॅप्टर इथे संपणार आहे. हा चॅप्टर जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चांगले चांगले व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.